थांबा, तुम्ही नकळतपणे तुमच्या शरीरामध्ये एक पांढरं विष टाकत आहात. हे विष फक्त तुमच्या पोटावर नाही तर तुमच्या मेंदूवर, तुमच्या आनंदावर आणि संपूर्ण जीवनशैलीवर खोलवर परिणाम करत आहे. मैत्रिणींनो, हा विषय साधा वाटू शकतो, पण त्याचे परिणाम इतके मोठे आहेत की तुम्ही ऐकल्यावर थक्क व्हाल. आणि तो विषय आहे आपल्या आहारातून साखर पूर्णपणे बंद करणे. सकाळच्या चहामध्ये, नाश्त्यामध्ये किंवा बिस्किटामध्ये, दुपारच्या मिठाईमध्ये आपल्याला जाणीव होत नाही की किती मोठ्या प्रमाणामध्ये आपण हे पांढरं विष सतत आपल्या शरीरामध्ये घेत आहोत. आज मी तुम्हाला एक आव्हान देते, जर तुम्ही ठरवलं की फक्त एकवीस दिवस साखर खाणं पूर्णपणे बंद केलं किंवा थांबवलं तर तुमच्या शरीरात, मनात आणि मेंदूमध्ये इतके सकारात्मक बदल होतील की तुम्ही स्वतःवर सुद्धा विश्वास ठेवू शकणार नाही. साखर म्हणजे एक पांढरी साखर नाही तर जी आपण चहामध्ये टाकतो. साखर म्हणजे ग्लुकोज, फ्रक्टोज आणि सुक्रोज, जे मिठाई, कोल्ड ड्रिंक, ब्रेड, सॉस आणि फास्ट फूडमध्ये लपलेलं असतं. हे प्रोसेस केलेली साखर शरीरामध्ये हळूहळू विषासारखे काम करते. सुरुवातीला तुमचं शरीर या गोष्टीसाठी नाकारेल, परंतु मैत्रिणींनो लक्षात ठेवा, फक्त एकवीस दिवस जर तुम्ही साखर बंद केली तर तुमच्या शरीरामध्ये खूप सकारात्मक बदल त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येऊ शकतात. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया की जर आपण साखर बंद केली तर कोणत्या दिवसामध्ये आपल्याला कोणकोणते बदल जाणवू शकतात. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मैत्रिणींनो, सुरुवातीला तुमचं शरीर या गोष्टीला विरोध करेल, कारण की सुरुवातीचे पाच दिवस ज्याला आपण डिटॉक्सिक शावर असं म्हणतो, तर हे तुम्हाला सुरुवातीला डोकेदुखी, थकवा आणि चिडचिडपणा जाणवेल, कारण मेंदूला आनंद देणाऱ्या डोपामिनची कृत्रिम नशा उतरवत असते. पण लक्षात ठेवा, ही अस्वस्थता तात्पुरती असते. थोडा संयम बाळगला की खरे फायदे तुम्हाला दिसू लागतात. सुरुवातीचे पाच दिवस तुम्ही एकही गोड पदार्थ खायचा नाही व त्यानंतर जे तुम्हाला चमत्कारिक बदल दिसतील ते सुद्धा खूप आश्चर्यकारक असू शकतात. तर मैत्रिणींनो, पाच दिवस जर तुम्ही ही साखर बंद केली तर सहा ते दहा दिवसामध्ये तुमचा मेंदू रिबोट होतं, म्हणजेच डोपामिन रिसेंट पुन्हा सुरळीत काम करतात, तुमचं लक्ष वाढवतं, निर्णय क्षमता सुधारते आणि विचाराचा गोंधळ पूर्णपणे कमी होतो. आणि जर यदाकदाचित नकळतपणे तुमच्या मेंदूवरती थोडीफार सूज असेल तर तीसुद्धा हळूहळू कमी होते. आता त्यानंतर सहा ते दहा दिवसामध्ये अजून आपल्या शरीरामध्ये काय बदल होतात, तर सहा ते दहामध्ये तुमची एकाग्रता वाढवते, मेंदूचे मॉडेल सुधारते किंवा तुमचा ग्राफसुद्धा वाढायला मदत होतो. त्यानंतर सुरुवातीचे पाच दिवस झाले, सहा ते दहा दिवस झाल्याच्या नंतर अकरा ते पंधरा दिवसामध्ये तुमच्या मेंदूमध्ये मेटाबॉलिझम मास्तर म्हणून एक आपला असतं शरीरामध्ये तर ते तिथे सुधारण्याचं काम करतं. म्हणजेच काय, मेंदूमध्ये अकरा ते पंधरा दिवसामध्ये मेटाबॉलिझम मास्तर तुमचे मास्तर बनतं आणि इन्सुलिन संवेदनशील सुधारतं. याचा थेट फायदा तुमचा ब्लड शुगर नियंत्रित राहते आणि त्याचबरोबर टाईप टू डी पीचा सुद्धा धोका लक्षात आलेला जो असतो तर तो सुद्धा त्या ठिकाणी कमी होतो. इन्सुलिनचा ग्राफिक ब्लड शुगर नियंत्रित असं त्या ठिकाणी दिसून येतं. आता हा झाला सुरुवातीचे काही फायदे व त्यानंतरचा खरा फायदा प्रत्येकांना खूप महत्त्वाचा असतो आणि तो म्हणजे सोळा ते वीस दिवसामध्ये तुमचं हृदय अधिक कार्यक्षम बनतं. जी काही वाईट कोलेस्ट्रॉल त्या ठिकाणी असतं तर ते सुद्धा तिथे कमी झालं तुम्हाला दिसून येतं. रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर नैसर्गिकरित्या कमी होतं आणि त्याचमुळे तुमचा हृदयविकाराचा जो झटका येण्याचं प्रमाण असतं ते सुद्धा घटलेलं तुम्हाला दिसून येईल. तुमचं हृदय अधिक ताकदवान आणि निरोगीसुद्धा त्या ठिकाणी बनू शकतं. साखर म्हणजे तुमचा कोलेजिन प्रथिनेचा शत्रू. साखर बंद केल्यावर तुमची त्वचा उजळते, मुरूम कमी होतात आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तेज येतं. चेहऱ्याचे तेज आल्यामुळे तुमची त्वचा खुलायला लागते, केसांचे मूळ बळकट बनतात आणि केस गळती थांबते. चमकदार त्वचेचे तुम्हाला फायदेसुद्धा दिसून येतीलच. त्याचबरोबर साखर बंद केल्याने शरीरामध्ये रिकाम्या ज्या काही कोलेज असतात तर ते ठिकाणी बंद होतं आणि शरीरामध्ये साठलेली चरबी ऊर्जेसाठी वापरली जाते. फक्त एकवीस दिवसात तुम्हाला पोटाभोवतीची चरबी आणि वजन एकूणच कमी झालेलं दिसून येऊ शकतं. आणि पोटाभोवतीची जी काही चरबी असते त्याला आपण फॅट बर्न असं म्हणतो, तर त्या ठिकाणी तुम्हाला कमी झालेलं दिसून येऊ शकतं. आता ह्या झाला थोड्या थोड्या गोष्टीमुळे होणारा फायदा. परंतु मैत्रिणींनो, जेव्हा आपण साखर घेतो तेव्हा ऊर्जेचा आणि झोपेचा सुद्धा परिणाम दिसून येतो. पण साखर बंद केल्यावर सुद्धा आपल्याला खूप काही गोष्टी आनंदाने स्वीकारू लागू शकतात. जसं की साखर तात्पुरती ऊर्जा देते परंतु नंतर थकवा आणते. साखर बंद केल्यावर तुम्हाला दिवसभर फ्रेश आणि उत्साह वाटेल. झोपेची दर्जा आहे तर तो वाढायला लागतो आणि तुम्ही सकाळी फ्रेश उठाल. ऊर्जावान व्यक्ती आणि शांत असं तुम्हाला जाणवायला लागेल. पण हे कसं करायचं? अगदी सोपं आहे. चहामध्ये तुम्ही साखरेऐवजी दालचिनी किंवा विलायचीचा वापर करायचा. मिठाई जर तुम्हाला खावीशी वाटत असेल तर नैसर्गिक फळांचा तिथे उपयोग करायचा किंवा नैसर्गिक ज्यूस घ्यायचा. कारण की साहजिकच आहे, प्रत्येक स्त्री आणि पुरुषांना सकाळी उठल्याबरोबर साखर पासून बनलेला चहा खाण्याची चहा पिण्याची सवय असते किंवा चहासोबत बिस्किट खारीक खाण्याची सुद्धा सवय असते. तर ही सवय बंद करण्या आपुनमत्या किंवा हळूहळू बंद होणार आहे. पण त्याच ठिकाणी चहामध्ये साखरेऐवजी तुम्हाला दालचिनीचा उपयोग करायचा आहे आणि दालचिनी ही नैसर्गिकसुद्धा गोड असते, त्यामुळे दालचिनीचा चहा करून तुम्हाला त्या ठिकाणी प्यायचा आहे. आणि जर तुम्हाला मिठाईच कधी खावीशी वाटली, कारण की मिठाई किंवा केकसारखे पदार्थ जेव्हा तुम्हाला खावेसे वाटतात तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला एखादे छान असा ज्यूस, फ्रेश ज्यूस प्यायचा आहे किंवा फळेसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही खाऊ शकता. निसर्गाने दिलेल्या गोष्टीचा उपयोग करून आपण जी काही साखर आहे तर ती बंद करू शकतो. प्रोसेस फूडपासून तुम्हाला दूर राहायचं आहे, जसं की सँडविच आहे किंवा केक आहे, मिठाई आहे, पेढा आहे, ज्या काही गोड गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला एकवीस दिवस फक्त बंद करायच्या आहेत. जेव्हा तुम्ही एकवीस दिवस ह्या संपूर्ण गोष्टी बंद कराल तेव्हा तुमचं हृदय, मेंदू, त्वचा आणि पचन संस्था या सगळ्या गोष्टी नव्याने सुधारतात. हो, सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, पण ही सवय तुम्हाला आजारापासून दूर घेऊन जाते. तुम मी तुम्हाला आव्हान देते, तुम्ही तयार आहात का तुमच्या आरोग्याला नवीन दिशा देण्यासाठी? जर तुम्ही हे मिशन एकवीस स्वीकारलं असाल तर खाली कमेंटमध्ये चॅलेंज ॲक्सेप्टेड असं लिहा आणि त्यामधून तुम्हाला काय अनुभव आला ते सुद्धा एकवीस दिवसाच्या नंतर कमेंट्समध्ये येऊन सांगायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, इतरांनाही तुमच्यासोबत कमेंट ॲक्सेप्टेड करायला लावा, जेणेकरून चॅलेंज ॲक्सेप्टेड झाल्यामुळे तुमच्यासोबत अनेक साखी तयार होईल आणि आपण सगळ्यांनी एक नवीन आरोग्याला दिशा देण्याचा प्रयत्न करूया. तर चला मैत्रिणींनो, चॅलेंज ॲक्सेप्टेड पटपट लिहा आणि एकवीस दिवस साखर बंद केल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशा नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. त्याचबरोबर digital helpline चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.